नमस्कार मित्रो, Golden era of Hindi film music, सुवर्णकाळातील लोकप्रिय फिल्मी गाण्यांच्या आठवणी आपण नियमाने करीत आलेलो आहोत. या सुवर्णकाळातील गाण्यांच्या आठवणी कितीदाही करा, आपल्याला त्या गाण्याच्या आठवणी सतत होत असतात आणि ही गाणी खरोखरच लोकप्रिय आहेत याच्यासाठी की ती गाणी आवडणाऱ्याची संख्या प्रचंड आहे, खूप मोठी आहे. त्यामुळं हे गाणे कोणीही कितीदाही कुठेही ऐकू शकतो. आपण रेडिओवर म्हणा, यूट्यूबवर म्हणा, हे गाणे नित्य नियमाने ऐकत असतो, इतकी ही अवीट गोडीची गाणी आहेत. तर आपल्या या उपक्रमामध्ये आज आणखीन काही लोकप्रिय गाण्याच्या वन्स मोर स्टाईलने आठवण करू. तर चांद या शब्दावरचं गाण्याच्या आठवणी आपण करूया. आता लवकरच कोजागिरी आहे आणि या कोजागिरीच्या दिवशी गाण्याच्या भेंड्या आपण खेळतो, तर त्यावेळेला हे चांदची गाणी आपल्याला नक्कीच उपयोगी पडतील. तर अशा काही गाण्यांच्या आठवणी करूया. रफी साहेबांचं काला बाजार चित्रपटातलं हे लोकप्रिय चांद शब्दावरचं गाणं आहे. शैलेंद्र गीतकार आणि संगीतकार SD Burman. चित्रपटात वहिदा रहमान आणि देवानंद यांची जोडी आहे आणि या काला बाजारमधली सगळीच गाणी खूप गाजली. त्यातलं रफी साहेबाचं हे गाणं पडद्यावर सदाबहार एव्हरग्रीन रोमॅन्टिक हिरो देवानंद आणि वहिदा रहमान दिसतात आपल्याला. त्या ओळी या गाण्याच्या, खोया खोया चांद खुला आसमां, आँखों में सारी रात जाएगी, तुमको भी कैसे नींद आएगी, ओ खोया खोया चांद. आणि आपला जुन्या काळाचा एक फॅमिली ड्रामा होता AVMचा, हे यातलं एक युगलगीत खूप लोकप्रिय आहे, लताजी आणि मुकेश यांच्या आवाजातलं. आणि पडद्यावर आपल्याला अभिनेता अनंत मराठे, जे अनंत कुमार नावाने हिंदी चित्रपटात चमकले होते आणि नायिका या चित्रपटात त्यांची नंदा होती. एक रात में दो दो चांद खिले, एक घूंघट में एक बदली में, एक रात में दो दो चांद खिले. आणि लताजींच्याच आवाजातलं आशा पारेख, जॉय मुखर्जी यांच्या चित्रपटातलं गीत. चित्रपटाचं नाव जिद्दी. गीतकार हसरत जयपुरी आणि संगीतकार SD Burman. अतिशय लोकप्रिय गाणं आहे. रात का समा झुमे चंद्रमा, तन मोरा नाचे रे जैसे बिजुरिया. रात का समा झुमे चंद्रमा, तन मोरा नाचे रे जैसे बिजुरिया, रात का समा. मैं चुप रहूंगी, सुनील दत्त, मीना कुमारी यांचं चित्रपट, AVM production, गीतकार राजेंद्र कृष्ण, संगीतकार चित्रगुप्त. आणि हे लोकप्रिय युगलगीत रफी साहेब आणि लताजींच्या आवाजातलं. चांद जाने कहाँ खो गया, चांद जाने कहाँ खो गया, तुमको भी इस तरह मुस्कुराना न था, चांद जाने कहाँ खो गया. यानंतर चांद शब्दावरच्या गाण्याची आठवण करूया. चित्रपट अनाडी, राज कपूर नूतनची जोडी, गीतकार शैलेंद्र हसरत जयपुरी आणि संगीतकार शंकर जयकिशन. हे युगलगीत लताजींच्या आवाजात आणि मुकेश यांच्या आवाजात आहे. वो चांद खिला वो तारे हसी, ये रात अजब मतवारी है, समझने वाले समझ गए हैं, ना समझे ना समझे वो अनाड़ी है. वो चांद खिला वो तारे हसी, ये रात अजब मतवारी है. आणि चांद शब्दावरचं सदाबहार रोमॅन्टिक गीत रफी साहेबांच्या आवाजातलं, पडद्यावर गुरुदत्त आणि वहिदा रेहमान. हे चित्रपटाचं टायटल सॉन्ग चौदहवी का चांद, गीतकार शकील बदायुनी, संगीतकार रवी. चौदहवी का चांद हो या आफताब हो, जो भी हो तुम खुदा की कसम लाजवाब हो, चौदहवी का चांद हो. आणि तरुण मनाच्या दिल की धडकन कशी असावी त्याची ही या गाण्यात चांद शब्दाच्या या गाण्यामध्ये आहे. चांद सी महबूबा हो मेरी कब ऐसा मैंने सोचा था, हाँ तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था. मनोज कुमार आणि माला सिन्हा ही जोडी आपल्याला पडद्यावर दिसते. संगीतकार कल्याणजी आनंदजी.
काश्मीर की कली, रफी साहेबांनी गायलेलं आहे सदाबहार रोमॅन्टिक गीत. पडद्यावर शम्मी कपूर आणि शर्मिला टागोर, संगीतकार OP Nayyar. ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झील सी नीली आंखें, कोई राज है इनमें गहरा, तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया, ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा. आणि काश्मीर की कलीनंतरचा लव्ह मॅरेज, देवानंद आणि माला सिन्हा यांचं रोमॅन्टिक युगलगीत, रफी साहेब आणि लताजींच्या आवाजातलं, संगीतकार शंकर जयकिशन. धीरे धीरे चल चांद गगन में, अरे धीरे धीरे चल चांद गगन में. चित्रपट फूल बने अंगारे, चांद शब्दावरचं गाणं मुकेशच्या आवाजामध्ये, संगीतकार कल्याणजी आनंदजी, पडद्यावर राजकुमार आणि माला सिन्हा हे कलाकार दिसतात. चांद आहे भरेगा, फूल दिल थाम लेंगे, हुस्न की बात चली तो सब तेरा नाम लेंगे, चांद आहे भरेगा. आणि लाल बंगला हा एक चित्रपट होता, यामध्ये मुकेशच्या आवाजातलं हे गीत, संगीतकार उषा खन्ना. चांद को क्या मालूम चाहता है उसे कोई चकोर, वो बेचारा दूर से देखे करे न कोई शोर, ओ चांद को क्या मालूम चाहता है उसे कोई चकोर. तर कोजागिरीच्या भेंडी उपक्रमासाठी तुम्हाला या चांदच्या काही गाण्याची नक्कीच मदत होईल. एपिसोड कसा वाटला जरूर अभिप्राय द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया नव्या एपिसोडमध्ये.